हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या यूट्यूबच्या माझ्या मैत्रिणींना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना हे नवीन वर्ष छान जावं हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला खूप छान अशी गुळाची पोळी दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे 2 वाटी गव्हाचं, आपलं रोजचंच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यात हा माझा आपला पोहे खायचाच चमचा आहे, त्यात टाकायचे 2 चमचे आपलं डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आणि 2 चमचे टाकायचं आहे तेल. तेल गारच घेतलेलं आहे, तूप नाही टाकायचं इथे, तेलच टाकायचं आहे, म्हणजे आपली पोळी खूप छान होते. थंडीच्या दिवसात ही पोळी खाल्लेली शरीरासाठी खूप चांगली असते. आणि आपल्याकडे ती पद्धतही आहे, आपण संक्रांतीला गुळाची पोळी करतो. इथे मी साधंच पाणी घेतलेलं आहे. छान आता आपण पोळीला कशी कणिक भिजवतो तसेच आपल्याला पीठ इथे भिजवून घ्यायचं आहे. खूप सैल नाही आणि खूप घट्टही नाही. तर थोडंसं तेल टाकून आपल्याला वरतून तेल लावून ठेवायचं आहे गोळ्याला, म्हणजे गोळा कडक होणार नाही आणि छान असा मऊ भिजवून ठेवायचा आहे. आता आपली कणिक भिजेपर्यंत आपण छान सारण तयार करून घेऊ पोळीचं. सारणासाठी मी इथे घेतलेले आहे 1 वाटी तीळ. तीळ छान गावठी असलेलेच घ्या, म्हणजे पोळी छान रुचकर लागते. तीळ छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजायला जास्त वेळ नाही लागत, अगदी पटकन भाजले जातात. आपले तीळ भाजून झालेत आता छान. आता त्याच कढईत मी 2 वाटे 2 चमचे, सॉरी, त्याच कढईत मी आता 2 चमचे आपले शेंगदाणे भाजायला घेतलेत. शेंगदाणे पण छान खमंग असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे पण खूप नाही भाजायचे, अगदी थोडेसे भाजून घ्यायचे बारीक गॅसवर. त्याच कढईत आपल्याला 2 चमचे डाळीचं पीठ घ्यायचंय.
एक वाटीसाठी 2 चमचे डाळीचं पीठ. 2 चमचे डाळीचं पीठ आपण पीठ भिजवताना घातलंय आणि 2 चमचे डाळीचं पीठ आपण सारणामध्ये घालणार आहोत. त्याने आपली पोळी खुसखुशीत आणि खमंग होते. आता सुरुवातीला थोडंसं 1 मिनिट फक्त कोरडंच भाजायचं आहे आणि नंतर आपल्याला टाकायचं त्यात 1 छोटा चमचा तूप. छान आपलं डाळीचं पीठ छान असं भाजलं गेलंय. आता आपले दाणे आणि तीळ दोन्ही गार झालेलं आहे. आता आपण ते छान मिक्सरमध्ये सारखं बारीक नाही करायचंय, चालू बंद चालू बंद अशा याच्यात बारीक करून घ्यायचं आहे. पहिले टाकायचे आहेत शेंगदाणे, खाली शेंगदाणे टाकायचे आहेत. आपण छान तीळ खमंग भाजून घेतलेले आहेत ना, ते टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं चालू बंद करून मिक्सरवर हे बारीक करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने छान बारीक झालेले आपलं. आपण तीळ आणि शेंगदाणे छान खमंग भाजलेले असतात, त्यामुळे एकदम छान असं ते बारीक होतं सारण. सारण अजिबात जाडसर ठेवायचं नाहीये आणि एक सारखं पण बारीक करायचं नाहीये. त्याने काय होतं, तेल सुटतं आणि मग ते सारण ओलं होऊन जातं, असं कोरडं नाही होत. आता ज्या वाटीने आपण तीळ घेतले होते ना, त्याच वाटीने मी इथे बारीक गूळ छान चिरून घेतलेला आहे. तुम्ही किसून घेऊ शकता, चिरून घेऊ शकता किंवा मग आपल्याला हल्ली आपल्याकडे गुळाची पावडर पण मिळते, तर ती पावडर जरी तुम्ही घेतली तरी चालणार आहे. तर जितकी तुम्ही तीळ घ्याल तितकेच तुम्ही गूळ घ्यायचा आहे आणि तो छान असा चोळून घ्यायचा आहे सारणाला. आता त्यातच टाकून घ्यायचं आहे आपण भाजलेला डाळीचं पीठ. तुमच्याकडे जर गुळाचं प्रमाण त्याच्यापेक्षा अधिक आवडत असेल तर तुम्ही गूळ त्यात अजून वाढवू शकता. 1 वाटीच्या ऐवजी 1.5 वाटी पण घेऊ शकता. वेलची आणि जायफळची अशी पूड करून ठेवलेली आहे. 1 चमचा मी वेलची जायफळची पूड टाकली आहे. आता हे परत एकदा आपल्याला मिक्सरमध्ये छान फिरवून घ्यायचंय, म्हणजे सगळं एकसारखं कालवलं जाईल. बघा असं छान एकदा सगळं मिक्स करून घ्यायचंय या पद्धतीने. बघा कसा छान गोळा तयार होतोय आपल्या याचा सारणाचा.
आता आपला पीठ बघा किती छान मुरलं गेलेलं आहे. मी इथे परत थोडंसं तेल घेतेय, हातात हे चिटकणार नाही पीठ म्हणून. थोडंसं तेल लावून पीठ छान आपल्याला असं मळून घ्यायचंय, म्हणजे आपली पोळी अजिबात फुटणार नाही. या पद्धतीने आता आपल्याला छोटे छोटे छान गोळे तयार करून घ्यायचे आहेत. या पोळ्या फार काही मोठ्या नसतात, छोट्या छोट्या छान लागतात. आता मी लावायला रोजचंच आपलं गव्हाचं पीठच घेतलेलं आहे. आता या पद्धतीने सारण छान भरून घ्यायचंय. आणि आपण मोदक कसं करतो तसं छान आतमध्ये दाबून दाबून सारण भरून घ्यायचंय. आणि वरती हे जे आलेलं असतं ना हे काढून टाकायचं, म्हणजे आपली पोळी जाड होणार नाही अजिबात. आणि छान थोडीशी हाताने प्रेस करून घ्यायची, खूप जोरात नाही करायची आहे, हळूहळू करायची, म्हणजे सारण सगळीकडे पसरलं जाईल या पद्धतीने. आणि हलक्या हाताने छान लाटून घ्यायची. पोळी कशी सर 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 छान सरकतीये. आपण आपली पोळी छान, तवा खूप नाही तापवून घ्यायचा आहे, मीडियम गॅसवरच आपल्याला ही पोळी भाजायची आहे. आपल्याला पोळीला असे थोडीशी फुगे यायला लागले की पोळी छान आपण लगेच उलटून घ्यायची या पद्धतीने. आणि थोडंसं तेल किंवा तूप तुम्ही लावून पोळी छान भाजून घ्यायची आहे. बघा किती छान आपली पोळी फुगतीये. कुठेही आपली पोळी फुटलेली नाहीये, गूळ कुठेही बाहेर आलेला नाहीये आणि अगदी खमंग अशी आपली पोळी जर तुम्ही या पद्धतीने केल्या तर मी तुम्हाला सांगितलेलं हे प्रमाण खूप अचूक आहे. तुम्ही जर या पद्धतीने पोळी केली तर पोळी खूप सुंदर होते आणि ही पोळी 8 ते 10 दिवस छान टिकते. आणि बघा मैत्रिणींनो, आपली पोळी किती छान तयार झाली. तुपाबरोबर खायला ही पोळी खूप सुंदर लागते. हे बघा किती मऊ पण झालेली आहे. अगदी खमंग अशी पोळी आपली तयार आहे. आणि मी तुम्हाला तोडून दाखवते, सारण पण पूर्ण आतपर्यंत आहे. अगदी छान अशी आपली पोळी तयार झालेली आहे. बघा, तुम्ही नक्की करून बघा, खूप छान अशी आपली पोळी तयार होते. मैत्रिणींनो, आपली पोळी किती छान तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. माझी आजची व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.